राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त सुनगाव जिल्हा परिषद शाळेची जनजागृती रॅली संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील उपक्रमशील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा व उर्दू प्राथमिक शाळेच्या वतीने राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त दिनांक पंचवीस जानेवारी रोजी सुनगाव गावामध्ये मुख्याध्यापक रवींद्र राखुंडे सर व उर्दू शाळा मुख्याध्यापक मझहर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी गावातील मुख्य चौकात नागरिक, विद्यार्थी, शिक्षक, पत्रकार यांच्या उपस्थितीत मतदार दिनी शपथ घेण्यात आली. यावेळी शिक्षक बेग यांनी उपस्थित सर्व नागरिक व विद्यार्थ्यांना सविस्तर असे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी मतदार दिनानिमित्त दिलेल्या घोषवाक्यांच्या नाऱ्यांनी सर्व परिसर दणाणून सोडला होता. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखुंडे, मुख्याध्यापक मझहर शेख, बेग sir, Pradeep Wakekar, Khirudkar sir, Ambadkar sir, Asmita Kshirsagar, Sabe madam, Bombatkar madam, Gavai madam, Umale madam, कर्मचारी मनोहर वानखडे, राजीव अंदुरकार यांच्यासह गावातील नागरिक महादेव मिसाळ, काशीराम कपले यांच्यासह शाळेतील विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.